महाराष्ट्रात पुढच्या 2 महिन्यांमध्ये कधीही आकाशातून पॅराशूट कोसळू शकतात आणि त्याला हात न लावता त्याची माहिती दिली तर बक्षीस पण मिळू शकतं. हा काय प्रँक वगैरे नाहीये, कारण हे पॅराशूट आहेत इस्रोचे. इस्रो आणि ॲटॉमिक एनर्जी डिपार्टमेंट मिळून एक रिसर्च कंडक्ट करतायत, ज्यात हैदराबादच्या Tata Institute of Fundamental Research सेंटरमधून एका रिसर्चसाठी 25 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर दरम्यान 10 बलून आकाशात सोडले जाणार आहेत. हे बलून 30 ते 42 किलोमीटर उंचीवर डिव्हायसेस वाहून नेणार आहेत. जेव्हा रिसर्च पूर्ण होईल तेव्हा पॅराशूट सिस्टीमच्या मदतीने ते जमिनीवर उतरवले जातील. सायंटिफिक डिव्हायसेस असलेले बलून्स जरी हैदराबादवरून उडवले जात असतील तरी वाऱ्याची दिशा वगैरेचा अंदाज बांधता महाराष्ट्रातील जळगाव तसेच मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये ते पडू शकतात. जर तुम्हाला असा कोणता पॅराशूट दिसलाच तर जवळचं पोलीस स्टेशन किंवा जिल्हा प्रशासनाशी कॉन्टॅक्ट करून त्याबद्दल माहिती द्या. योग्य माहिती दिली तर बक्षीसही मिळू शकतं. हा अजून एक, या डिव्हायसेसला हाय व्होल्टेजचा करंट असू शकतो, त्यामुळे पॅराशूट सोबत छेडछाड करायची रिस्क घेऊ नका.